ग्रामपंचायत खटाव यांच्या वतीने आजी माजी सैनिकांचा सत्कार. खटाव येथे आजी माजी सैनिकांचा सत्कार ग्रामसभेच्या निमित्ताने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांच्या हस्ते देशासाठी सेवा बजावलेल्या व सैन्यात सेवा करत असलेल्या सैनिकांचा सत्कार ग्रामसभा व स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने करण्यात आला. आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशाचे संरक्षण करण्यासाठी ज्यांनी आपले जीवन व्यतीत केले त्यांचा सत्कार करून गौरवणे हे आपले कर्तव्य आहे, असे ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे सर यांनी सांगितले. याप्रसंगी सरपंच ओमकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्री संजय कांबळे सर, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, श्री महालिंग मंडले, रुपाली कर्नाळे, सुविद्या चौगले, अनिता चौगले, ग्रामसेवक रवींद्र गायकवाड, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सैनिक, अंगणवाडी व बालवाडी शिक्षिका, अशा मदतनीस व ग्रामस्थ उपस्थित होते.